माझा भाऊ माझ्यासोबत असा वागेल मी कधीच विचार केला नव्हता आणि त्या दिवशी तर मला त्याच्याबद्दल फारच वेगळे वाटू लागले. मित्रांनो, माझे नाव पायल आहे. मी जेव्हा लहान होते तेव्हा माझ्या बाबांचे निधन झाले होते आणि त्यानंतर आईने दुसरे लग्न केले. माझे जे नवीन बाबा होते त्यांचे सुद्धा आधी लग्न झाले होते आणि त्यांना एक मुलगा होता. आता तो मुलगा माझा मानलेला भाऊ होता आणि तो माझ्यापेक्षा वयाने मोठा आहे. खरं तर अगोदर आईची लग्न करायची इच्छा नव्हती, कारण तिने विचार केला होता की आता मी माझ्या मुलीसोबतच आयुष्य जगणार. पण माझे आजी आजोबा म्हणाले, आयुष्यात कोणाची तरी साथ हवी असते, नाहीतर आयुष्य जगायला फार कठीण जाते आणि आम्ही तुझ्या आयुष्यात किती दिवस राहणार आहोत. तसेही आईला सुद्धा माहीत होते की घरची परिस्थिती बरोबर नाही म्हणून. बाबा मजुरीचे काम करायचे आणि आई सुद्धा कामाला जात होती. आईला अजून एक बहीण होती आणि तिचे लग्न व्हायचे होते, त्यामुळे आईने सर्व गोष्टी मान्य केल्या आणि आजी आजोबांनी आईचे दुसरे लग्न लावून दिले. माझे नवीन बाबाकडे सर्व सुखसोयी होत्या. त्यांचे फार मोठे घर होते आणि त्यांचे काम पण फार चांगले होते. पण माझा मोठा भाऊ आणि माझे काही पटत नव्हते, कारण तो मला बहीण मानत नव्हता आणि मी सुद्धा त्याला भाऊ मानत नव्हते. पण आई बाबा नेहमी आम्हाला म्हणायचे की तुम्ही बहीण भाऊ आहात म्हणून एकमेकांसोबत बरोबर राहत जा. पण आम्ही एकमेकासोबत बरोबर राहत नव्हतो आणि नेहमी आमचे भांडण व्हायचे. कधी कधी तर भांडण फार मोठे व्हायचे, तेव्हा आई बाबा आम्हाला फार रागवत होते. पण आता आमचे हे नेहमीचे झाले होते. हळूहळू आम्ही दोघे मोठे होऊ लागलो आणि आमच्या वागण्यात अजूनच वेगळेपणा येऊ लागला. आता आम्ही काम असले तरच बोलत होतो. तो कॉलेजमध्ये जात होता आणि मी शाळेत होते. पण माझ्या बाबांना दारूची सवय होती. ते रोज कामावरून आल्यानंतर दारू पित होते. तसे तर माझे बाबा फार चांगले होते आणि नेहमी आम्हा दोघांना सारखे समजत होते. कधीच आमच्यामध्ये भेदभाव करत नव्हते. कधी काही आणले ते दोघांसाठी पण आणायचे. पण माझा भाऊ नेहमी काही ना काही मला बोलत राहायचा. कधी कधी तर आईला पण बोलत होता, कारण त्याला सर्व गोष्टी कळत होत्या. पण आई त्याची काळजी करायची. त्याला सर्व गोष्टी वेळेवर भेटल्या नाही तर तो आईवर फार चिडायचा. काही दिवसानंतर भावाला थोड्या वाईट सवयी लागल्या आणि एकदा मला या गोष्टीबद्दल माहीत झाले. मी त्याला बोलली तर तो माझ्यावर पण चिडला आणि म्हणाला, तू जर या गोष्टी बाबांना सांगितल्या तर बघ. अशा अनेक गोष्टी त्या दिवशी तो मला बोलला. म्हणून मी कुणाला न सांगता शांतच होते. पण हळूहळू त्याला लागलेल्या वाईट सवय बाबांना माहीत होऊ लागल्या, कारण तो आता अनेकदा बाबांना पैसे मागायचा. तसेच त्याच्या वागण्यावरून बाबांना सुद्धा समजले होते, पण तो वेळेनुसार कोणाचेच ऐकत नव्हता. कधी कधी बाबा दारू पिऊन असायचे आणि भाऊ पण राहायचा, तेव्हा त्या दोघांचे फार भांडण व्हायचे आणि ते बघून तर मला अजूनच वाईट वाटायचे. आई बाबा त्याला नेहमी समजवण्याचा प्रयत्न करत होते, पण तो काही ऐकत नव्हता. पण हळूहळू आता बाबांची पण तब्येत खराब होऊ लागली, कारण मुलाच्या टेन्शनमुळे त्यांचे सुद्धा दारूचे प्रमाण वाढले होते. त्यातल्या त्यात आता भाऊ आणि मी सुद्धा एकमेकांसोबत जास्त बोलत नव्हतो, पण बाबा माझ्यासोबत फार चांगले बोलायचे. एकदा बाबा म्हणाले की तुझ्या भावाचे वागणे तुला तर माहीत आहे, पण तुला आता चांगल्या शिकून मोठे व्हायचे आहे, कारण तुझ्या आईने फार कष्ट केले आहे, तसेच माझी पण तब्येत बरोबर राहत नाही. त्यामुळे तू आता चांगले शिक्षण कर आणि एका तीन चांगल्या नोकरीवर लागली की तुझे पुढचे आयुष्य चांगल्याने जाईल. त्या दिवशी बाबांच्या गोष्टी एकदम माझ्या मनाला लागल्या होत्या. तसे तर बाबा नेहमी मला चांगलेच सांगायचे आणि त्यांना माझ्याबद्दल फार काळजी होती, त्यामुळे मला अजूनच छान वाटत होते. मी कधी बाबासोबत बोलत असले तर भाऊ माझ्याकडे बघत राहायचा. एकदा आई बाबा कार्यक्रमासाठी बाहेर गेले. जाताना ते मला सांगून गेले होते की आम्ही दोन दिवस येणार नाही म्हणून. मी पण आपल्या शाळेसाठी निघाले. मी आले तेव्हा घराचे दार उघडे होते आणि बघितले तर भाऊ आपल्या खोलीत आराम करत होता. बराच वेळ होऊन सुद्धा तो खोलीतून बाहेर पडला नाही. म्हणून मी त्याच्या खोलीत गेले तर तो झोपू होता आणि मला समजले की त्याची तब्येत खराब आहे. त्यानंतर मी त्याला आवाज दिला तर तो काही बोलला नाही आणि त्याचे अंग फार गरम होते, त्याला ताप आला होता. मला आता काय करू काय काही समजत नव्हते. मी लगेच धावत पडत डॉक्टरकडे गेले आणि डॉक्टरला घरी बोलावले. त्यानंतर डॉक्टरांनी त्याला चेक करून औषधे लिहून दिली. मग मी त्याला जेवण देऊन औषध दिले. जेव्हा मी त्याला उठवले तर त्याला फार ताप असल्यामुळे बरोबर उठता सुद्धा येत नव्हते. म्हणून सुरुवातीचे काही घास मी त्याला दिले आणि बराच वेळ त्याच्याजवळ बसून होते. सकाळी जेव्हा त्याला बरे वाटले तर त्यांनी मला आवाज दिला आणि म्हणाला, मला भूक लागली आहे. मी त्याला नाश्ता दिला आणि तर सांगितले की तुला काल फार ताप आला होता आणि तुला कसलेच भान नव्हते. तो मला सॉरी म्हणू लागला. मी म्हणाले, तू मला सॉरी का बर म्हणत आहे? तर म्हणाला की मी तुझ्याशी फार वाईट वागलो, मी कधीच तुझ्यासोबत बरोबर बोललो नाही, तरीसुद्धा तू काल माझी फार काळजी केली, तू माझ्यासाठी डॉक्टर घेऊन आली आणि मला जेवण सुद्धा दिले, त्यामुळे मला माझ्या बोलल्याबद्दलच वाईट वाटत आहे. मी त्याला म्हणाले की तू काहीही केले तरी माझा भाऊ आहे आणि एक बहीण म्हणून माझे कर्तव्य आहे की तुझी काळजी करणे. त्या दिवशी तो माझ्यासोबत फार चांगल्या पद्धतीने बोलला आणि आज अनेक दिवसानंतर तो माझ्यासोबत इतका छान बोलला होता, त्यामुळे मला फार छान वाटत होते. दोन दिवसानंतर आई बाबा आले आणि आई बाबा ज्या दिवशी आले त्या दिवशी आम्ही एकमेकांसोबत फार गप्पा करत होतो. आई बाबा आमच्याकडे बघून बघतच राहिले. त्यांना तर कळतच नव्हते की हे दोघे इतके छान कसे काय बोलत आहे. नंतर मी आई बाबांना घडलेल्या सर्व गोष्टी सांगितल्या, त्या ऐकून त्यांना सुद्धा आनंद झाला. आता भाऊ माझ्यासोबत फार छान बोलायचा आणि त्याचे व्यसनाचे प्रमाण पण कमी झाले होते, कारण त्यामुळेच त्याची तब्येत खराब झाली होती. भाऊ चांगला राहत असल्यामुळे बाबांना सुद्धा फार आनंद होत होता. हळूहळू भावामध्ये फार बदल होऊ लागला आणि आता माझ्याशी फार चांगल्याने बोलायचा. मला शाळेत सोडायचा, तसेच माझ्यासाठी कधी काय खायला पण घेऊन यायचा, त्यामुळे मला फार छान वाटत होते. आणि आमच्या बहीण भावाच्या नात्यांमध्ये अजूनच जवळीकपणा आला होता. आमच्याकडे बघून आई बाबांना सुद्धा फार छान वाटत होते आणि बाबाच्या डोक्यावरचे टेन्शन पण कमी झाले होते.
कारण त्यांना आपल्या मुलाची फार काळजी होती. तसेच तो आईशी पण चांगल्याने बोलू लागला. एकदा माझ्या घरी माझ्या लग्नाच्या गोष्टी सुरू होत्या की माझे काही वर्षानंतर लग्न करून द्यायचे. त्यावेळेस आई बाबांना भाऊ म्हणाला, सध्या तिच्या लग्नाच्या गोष्टी काढू नका, कारण आता तिला फार शिकायचे आहे आणि तिला शिकून फार मोठे व्हायचे आहे. त्यामुळे तिला आपल्या शिक्षणाकडे लक्ष देणे फार महत्त्वाचे आहे. तसेच माझी इच्छा आहे की ती शिक्षण शिकून फार मोठी व्हावी. मला आज भावाच्या गोष्टी ऐकून फार छान वाटत होते आणि मनात एक आनंद होत होता की आता भाऊ पण माझ्या पाठीशी आहे. कारण प्रत्येक बहिणीला असे वाटते की तिचा भाऊ नेहमी सोबत राहावा आणि भावाची नेहमी साथ असावी, कारण बहीण भावाचे नाते तसेच असते. मला आता कधीच वाटत नव्हते की तो माझा चुलत भाऊ आहे, कारण त्याची वागणूक माझ्यासोबत फार चांगली होती. आता मला काही लागले तर मी त्यालाच मागत होते आणि तो मला कधीही कुठल्या गोष्टीसाठी मनाई करत नव्हता. हळूहळू दिवस जाऊ लागले. आता भाऊ एका चांगल्या नोकरीवर लागला आहे आणि मी सुद्धा कॉलेज करत आहे. भाऊ मला प्रत्येक महिन्याला आपल्या पगारातून काही पैसे देतो. एकदा आई म्हणाली की जेव्हा पण मी तुमच्या दोघांना बघते तेव्हा मला फार छान वाटते, कारण तुमच्या बहीण भावाचे नाते वेळेनुसार अजूनच चांगले होत आहे. आणि आता मला कसलीच काळजी वाटत नाही, कारण माझ्या नंतर तुझा भाऊ तुझ्या पाठीशी आहे. त्यामुळे तुला आयुष्यात कधी काही अडचण आली तर तो खंबीरपणे तुझ्या सोबत उभा राहील आणि त्याला तुझी फार काळजी पण आहे. म्हणून तुमच्या दोघांकडे बघून मला फारच आनंद वाटतो. मी पण आईला म्हणाले की बहीण भावाचे नाते किती छान असते, कारण आई बाबा नंतर भाऊच असा असतो की तो बहिणीच्या नेहमी सोबत असतो, नेहमी तिची साथ देत असतो. आता आमचे कुटुंब फार आनंदात राहते. भाऊला कधी कामामुळे बाहेर जावे लागते आणि जेव्हा कधी तो बाहेर गेला तर मला फोन करतो, तसेच माझ्यासाठी काही वस्तू घेऊन येतो. मी स्वतःला फार भाग्यवान समजते की मला एवढा चांगला भाऊ मिळाला आहे आणि बहीण भावाचे नाते काय असते ते सुद्धा समजले आहे. आता लवकरच माझ्या भावाचे लग्न होणार आहे, त्यामुळे घरात वहिनी येणार आहे. जेव्हा भावाला म्हणते की आता तुझे लग्न होणार आहे आणि तुझी बायको आली तर मला विसरून जाशील, तर भाऊ म्हणतो की मी तुला कधीच विसरू शकत नाही, कारण तू माझी बहीण आहे आणि आयुष्यात बहिणीचे महत्त्व काय असते हे मला तुझ्याकडून कळले आहे. आणि जेव्हा माझा भाऊ असा बोलतो तेव्हा मला अजूनच छान वाटते. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.